हिंदी भाषा शिक्षणाबरोबर सामाजिक बंधाची घट्ट वीण घालणारी, विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला वाव देणारा काव्यवाचन आणि सुलेखनाचा उपक्रम संगीताच्या माध्यमातून सांस्कृतिक कार्यक्रमाने रंग भरला. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयात हिंदी सप्ताह साजरा करण्यात आला. या निमित्ताने काव्यवाचन, सुलेखन स्पर्धा तसंच सांस्कृतिक संगीत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर एस एम कदम होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे आणि प्राध्यापक सौ बीनादेवी कुराडे उपस्थित होते. हिंदी भाषा ही फक्त संवादाचं माध्यम नसून ती सामाजिक बंध वाढवणारी आहे, असं मत शिवराज विद्यासंकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांनी व्यक्त केलं. हिंदी पंधरवडा समारोप सोहळ्यात विविध स्पर्धेतील विजेत्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. काव्यवाचन स्पर्धेत अमित कांबळे, स्वामिनी काटकर, दीक्षा देसाई, दीक्षा पाटील, आरती कुंभार यांनी यश मिळवलं, तर सुलेखन स्पर्धेत राजनंदिनी कांबळे, सोनाली डंगी, करुणा यादव, प्रतीक्षा गुरव हे विद्यार्थी विजेते ठरले. यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या संगीत कार्यक्रमात समीक्षा पाटील, समीक्षा तिबिले, राजेश्री पाटील, श्रावणी पाटील, शर्वरी रोटे, अजीज ढगरी, सुकन्या पाटील, स्नेहा लोहार, प्रणाली सोलापुरे, सोनाली डंगी, स्वामिनी काटकर, सानिका कासाळे, दीक्षा दावणे यांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर एस बी माने यांनी केलं, तर आभार प्राध्यापक डी यू जाधव यांनी मानले.